नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण चालू घडामोडीचे सिरीज मधले बघा आपल्या पाचव्या क्रमांकाचं लेक्चर बघतोय आणि त्यामधले आजचे आपले महत्वाचे प्रश्न आहेत बघा. त्यापैकी मी तुम्हाला लास्ट लेक्चरला जे दिलेला प्रश्न होता तो अगोदर आपण क्लिअर करूया की राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या तीन देशांकडून पुरस्कार मिळाले आहे. हा प्रश्न मी तुम्हाला कमेंट उत्तर करायला सांगितलेलं होतं. बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्नाचं उत्तर कमेंट अगदी बरोबर केलेलं आहे की राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशांकडून पुरस्कार मिळाला आहे आणि आपल्याला आकडा पण दिलेला आहे तीन आणि इथे पर्यायांमध्ये पण तीन तीन देशांची नावं दिली आहेत. त्यापैकी आपला जो पर्याय क्रमांक एक आहे सुरिनाम, फिजी आणि पोर्तुगाल या तीन देशांकडनं आपल्या ज्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू यांना पुरस्कार मिळालेले आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. नेक्स्ट बघा आजचा आपला प्रश्न पहिला, भारतात पहिला खासदार क्रीडा महोत्सव कोणत्या ठिकाणी होणार आहे? पहिला खासदार क्रीडा महोत्सव आहे हा आणि हा भारतात कोणत्या ठिकाणी होणार आहे हा प्रश्न आहे. पर्याय दिलेले आहेत दिल्ली, नोएडा, प्रयागराज आणि पुणे. तर पहिला खासदार क्रीडा महोत्सव मी दोनदा तीनदा हे रिपीट करते कारण हा पहिला आहे, पहिल्यांदाच भरवण्यात आला आहे आणि तो कोणत्या ठिकाणी आहे तर त्याचं उत्तर बघा पर्याय क्रमांक चार पुणे या ठिकाणी हा पहिला खासदार क्रीडा महोत्सव भरवण्यात आला आहे. पहिला पहिला अगेन अँड अगेन मी रिपीट करते तेच तेच कारण आपल्याला विचारलं जाणार. ओके बघा दिल्लीत आपल्याला माहिती आहे आपल्या भारताची राजधानी आहे. जसं पुन्हा प्रयागराज दिलंय, ह्या प्रयागराज या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे, महाकुंभमेळासारखे उत्सव तेथे होतात किंवा सिंहस्थ कुंभमेळाही तिथे भरला जातो. त्यापैकी हे एक ठिकाण आहे प्रयागराज. नेक्स्ट, भारताचे नवीन उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झालेली आहे? या म्हणजे हा प्रश्न विचारला नाही, ह्या प्रश्नाच्या ह्या टॉपिकच्या म्हणजे काय उपराष्ट्रपती ह्या टॉपिकला रिलेटेड एक प्रश्न आपल्याला ह्या पोलीस भरतीमध्ये हमखास येणार म्हणजे येणार का? तर बघा उपराष्ट्रपतींची निवड ह्याच वर्षी झालेली आहे, नवीन नियुक्त आहे, जे आपले राज्यपाल होते त्यांची उपराष्ट्रपती पदावर निवड झाली. मग आपल्याला प्रश्न विचारले जाणार उपराष्ट्रपतीची निवड झाली तर निवडणूक कधी झाली, शपथ कधी घेतली, ते अगोदर कोण होते, मग किंवा उपराष्ट्रपती जे असतात त्यांना शपथ कोण देतो, किंवा उपराष्ट्रपती पदाचा कार्यकाल किती असतो, उपराष्ट्रपती हा कोणत्या सभागृहाचा पदसिद्ध अध्यक्ष असतो, या सगळ्यांपैकी रिलेटेड किंवा उपराष्ट्रपती पद हे राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार आहे. म्हणजे हा उपराष्ट्रपती टॉपिक आहे ना ह्या वर्षीच्या परीक्षेला आपल्याला अतिशय महत्वाचा आहे कारण आपल्या पेपरमध्ये आपल्याला याच्यावर हमखास प्रश्न विचारला जाणार.
बघा पुन्हा इथे विचारलंय की नवीन उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली आहे. पर्याय दिलेले आहे बी सुदर्शन रेड्डी, जगदीप धनखड, सी पी राधाकृष्णन आणि चौथा पर्याय आहे यापैकी नाही. तर याचं उत्तर आपल्याला माहिती आहे, सी पी राधाकृष्णन यांची नियुक्ती कुठे झाली आहे? उपराष्ट्रपती म्हणून झालेली. मग हे सुदर्शन रेड्डी, तर जेव्हा सी पी राधाकृष्णन यांची निवडणूक होती उपराष्ट्रपती पदासाठी तर हे कोण होते? विरोधी उमेदवार, बरोबर, विरोधी उमेदवार. मग जगदीप धनखड कोण आहे? तर हे माजी राष्ट्रपती आहे. जगदीप धनखड यांनी आरोग्याच्या कारणास्तव त्यांनी राजीनामा दिला आणि म्हणून मग त्यांच्या जागी कोणाची नियुक्ती करण्यात आली? नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीद्वारे जगदीप धनखड हे माजी राष्ट्रपती आहे, माजी राष्ट्रपती, बरोबर, उपराष्ट्रपती, सॉरी माजी उपराष्ट्रपती, आणि त्यांच्या जागी मग कोणाची झाली नियुक्ती आपली? सी पी राधाकृष्णन. म्हणजेच भारताचे नवीन उपराष्ट्रपती कोण आहे? तर सी पी राधाकृष्णन. नेक्स्ट, नवनियुक्त उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांना एकूण किती मते पडलेली आहे? बघा मी तुम्हाला जस्ट बोललो होतो आत्ताच अगोदरच्या प्रश्नामध्ये की आपल्याला विचारतील त्याच अनुषंगाने. बघा तिथेच प्रश्न आलाय पुन्हा, जे नवनियुक्त उपराष्ट्रपती आहे त्यांना किती मते मिळालेली होती? तर बघा सातशे सदुसष्ट, सातशे बावन्न, चारशे बावन्न आणि तिसरा चौथा पर्याय दिलेला आहे तीनशे. तर याच्यापैकी जे आपले उपराष्ट्रपती आहेत ना सी पी राधाकृष्णन यांना मतं किती पडलेली होती? चारशे बावन्न. मग प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो, पुन्हा इथेही प्रश्न निर्माण होतो की सी पी राधाकृष्णन हे किती मनां मतांनी विजयी पड झाले? तर ते आहे एकशे बावन्न मतांनी विजयी झाले. कारण त्यांचे जे विरोधी उमेदवार होते त्यांना किती मतं पडली? तीनशे. सी पी राधाकृष्णन यांना किती होती? सी पी राधाकृष्णन यांना किती मतं होती? तर यांना चारशे बावन्न मतं होती आणि जे काही विरोधी उमेदवार सुदर्शन रेड्डी त्यांना होती तीनशे. मग विजय किती मतांनी झाला? एकशे बावन्न मतांनी. किंवा प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो, सी पी राधाकृष्णन यांनी विरोधी उमेदवार सुदर्शन रेड्डी यांना किती मतांनी पराभूत केलं किंवा त्यांचा पराभव किती मतांनी झाला सुदर्शन रेड्डी यांचा, तर तिथेही उत्तर काय येणार आहे आपलं? एकशे बावन्न. फक्त मिळालेली मतं किती म्हटलं, पडलेली मतं किती, मिळालेली मतं किती, तर उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांना चारशे बावन्न आणि सुदर्शन रेड्डी यांना किती मतं मिळालेली होती तर तीनशे. पण ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. नेक्स्ट, स्वच्छ वायू सर्वेक्षणात कोणते शहर पहिल्या स्थानी आलेले आहे? मग जे काही आपलं स्वच्छ वायू सर्वेक्षण होतं त्याच्यामध्ये कोणतं शहर प्रथम आलेलं आहे? पर्याय दिलेले आहेत अमरावती, नवी मुंबई, ठाणे आणि चौथा पर्याय दिलेला आहे पुणे. तर या स्वच्छ वायू सर्वेक्षणामध्ये आपलं जे अमरावती शहर आहे ते प्रथम स्थानावर आलेलं आहे. पहिलं कोण आहे? अमरावती शहर आहे.
मग आपल्याला असंही विचारलं जाऊ शकतं कधी की दुसरे कोण, तिसरे कोण किंवा चौथे शहर कोणते. तर बघा इथे क्रमाने चाललेलं आहे. नवी मुंबई हे कितवं आहे? दुसरे. ठाणे हे कितवं शहर आहे? तिसरे. आणि पुणे हे कितवं आहे? तर चौथे. लक्षात ठेवायचं, पहिले, दुसरे, तिसरे आणि चौथे. नेक्स्ट बघा, आपल्याला चालू घडामोडी स्पेशल बॅच आहे आपली. जानेवारी दोन हजार पंचवीस ते पोलीस भरती होईपर्यंत येणाऱ्या सर्व चालू घडामोडी आपण ह्या बॅचमध्ये कव्हर करणार आहोत. याच्यामध्ये असलेल्या जे काही शिक आपलं टीचिंग केलं जाणार आहे किंवा ज्याही चालू घडामोडींचे प्रश्न आहे किंवा त्याविषयी डिटेल आपण कंटेंट जे काढले जातात, नोट्स काढल्या जातात, ह्या सर्व तुम्हाला पी डी एफ स्वरूपात दिल्या जातील. I am P जे टॉपिक आहे महत्त्वाचे असतात त्या सर्वांचा समावेश आपल्या ह्या बॅचमध्ये केलेला आहे. आणि ही बॅच फक्त आणि फक्त किती रुपयात आहे? तर एकोणपन्नास रुपयात आहे. आपलं भरतीचं वर वर्दीचं स्वप्न आपल्याला साकार करायचं असेल, कारण मुलांनो लक्षात ठेवा, करंट अफेअरचे जे प्रश्न येतात ना ते गेम चेंजिंग असतात, सगळे गेमच चेंज करून टाकतात. कारण आपल्याला माहिती आहे आपलं जे मराठी असतं, गणित असतं, बुद्धिमत्ता असतं, इथे आपले टॉपिक ठरलेले आहेत. जीकेच्या अंडर हा प्रश्न येतो आपल्याला करंट अफेअरचा, बरोबर. जीके मध्ये पण आपल्याला आपलं इतिहास असेल, भूगोल असेल, नागरिकशास्त्र असेल, विज्ञान असेल, हे ठरलेलं आहे. पण चालू घडामोडी ह्या कंटिन्यू अपडेट असतात, त्या आपल्याला करणं गरजेचं असतं. आणि तोच आपला काय करत असतो, सगळा गेम चेंज करत असतो. म्हणजेच हा कोणता टॉपिक म्हणता येईल आपल्याला, गेम चेंजिंग टॉपिक आहे आपल्याला, आणि तो कव्हर केला तर तो परीक्षेत विनर ठरतो. ओके, चला तर ही बॅच जर आपल्याला जॉईन करायची असेल तर आपल्याला ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, eight three two nine six zero three zero two nine, आणि लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करा. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे शुभांशु शुक्ला, नाव दिलेलं आहे, नाव व्यवस्थित लक्षात ठेवायचंय. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानावर जाणारे म्हटलंय, कितवे भारतीय अंतराळवीर ठरले? आता आंतरराष्ट्रीय अंतराळ जाणारे पहिले कोण आणि पहिले भारतीय कोण किंवा कितवे भारतीय असे प्रश्न विचारले जाणार. आता इथे आपल्याला स्पेसिफिक नाव दिलंय शुभांशु शुक्ला, हे आंतरराष्ट्रीय अंतराळात जाणारे कितवे भारतीय आहेत आणि पर्याय दिलेले आहेत पहिले, दुसरे, तिसरे आणि चौथे. शुभांशु शुक्ला हे कितवे भारतीय आहेत? तर पर्याय क्रमांक एक उत्तर आपलं बरोबर आहे की ते कोण आहे, पहिले भारतीय आहे. पण आपल्याला जर प्रश्न विचारला आंतरराष्ट्रीय अंतराळात जाणारे शुभांशु शुक्ला हे कितवे आहेत, आता इथे मी भारतीय शब्द वापरलेला नाही, तर तेव्हा ते कितवे असणारे, दुसरे. मग पहिले कोण, तर अंतराळात जाणारे पहिले आहे राकेश शर्मा.
पहिले कोण आहे? राकेश शर्मा. आणि दुसरे कोण आहे? तर आपले शुभांशु शुक्ला. ओके, दोन्ही नावं लक्षात ठेवायची आहे. आणि इथे पहिलं का दिलंय तर आपल्याला कितवे भारतीय असं विचारलंय, ती भारतीय व्यक्ती आणि ती भारतीय व्यक्ती असून अंतराळात जाणारी मग कितवी ठरली? तर पहिली भारतीय व्यक्ती. चलो नेक्स्ट, जागतिक ई वाहन दिन कधी साजरा केला जातो? दिनविशेष या टॉपिकवर आपल्याला हमखास प्रश्न येणार म्हणजे येणारच, च खाली अंडरलाईन करायची नाही. पाच सप्टेंबर, दोन सप्टेंबर, आठ सप्टेंबर आणि चौथा पर्याय दिलेला आहे नऊ सप्टेंबर. तर जागतिक ई वाहन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर आपला पर्याय क्रमांक चार हे अचूक आहे, उत्तर आहे नऊ सप्टेंबर. पुन्हा बघा इथे आपल्याला पाच सप्टेंबर, दोन सप्टेंबर, आठ सप्टेंबर असे तीन पर्याय दिलेले आहेत, आपण तेही क्लिअर करणार आहोत. बघा पाच सप्टेंबर आपण अगोदरच्याच एका प्रश्नामध्ये बघितलेलं होतं, ह्या दिवशी कोणता दिन साजरा केला जातो? तर शिक्षक दिन साजरा केला जातो. दोन सप्टेंबरला काय असतो? तर नारळ दिन असतो. आणि आठ सप्टेंबरला काय असतं? तर साक्षरता दिन साजरा केला जातो. आणि हे उत्तर तर आपण बघितलंय, नऊ सप्टेंबरला काय असतं? तर जागतिक ई वाहन दिन साजरा केला जातो. बघा जे चार ऑप्शन आहे आपले, त्या चार ऑप्शनवर चारही महत्वाचे दिनविशेष आहेत, नोट डाऊन करून ठेवायचे, पाठांतर करायचे. पाच सप्टेंबर शिक्षक दिन, दोन सप्टेंबर नारळ दिन, आठ सप्टेंबर साक्षरता दिन आणि नऊ सप्टेंबर जागतिक ई वाहन दिन. चलो नेक्स्ट, किती मराठी व्यक्तींना ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? बघा मराठी साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च बहुमानाचा पुरस्कार कोणता असं विचारलं, मराठी साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च बहुमानाचा पुरस्कार कोणता आहे आपला? ज्ञानपीठ पुरस्कार. मग याच्यामध्ये या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले मराठी किती मराठी व्यक्ती म्हणजे महाराष्ट्रातले व्यक्ती. ओके, पर्याय दिलेले आहेत चार, दोन, तीन आणि पाच. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे चार व्यक्तींना. आतापर्यंत किती व्यक्तींना? चार व्यक्तींना मराठी ज्ञानपीठ पुरस्कार पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. मग या चार व्यक्ती कोण? तर या चार व्यक्ती आहेत बघा, पहिले आहेत आपले वी स खांडेकर, वी स खांडेकर. दुसरी व्यक्ती आहे वि वा शिरवाडकर. त्याच्यानंतर तिसरी व्यक्ती आहे विंदा करंदीकर आणि चौथी व्यक्ती आहे भालचंद्र नेमाडे. बघा, चारही व्यक्तींची नावं तुम्हाला लिहून दिलेली आहेत. वि स खांडेकर यांना एकोणावीसशे चौऱ्याहत्तर मध्ये पुरस्कार मिळाला. वि वा शिरवाडकर यांना एकोणावीसशे सत्याऐंशी मध्ये मिळाला. विंदा करंदीकर यांना दोन हजार तीन साली मिळाला आणि भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार चौदा साली ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. बघा, वि स खांडेकर यांना ययाती या कादंबरीसाठी मिळाला. त्याच्यानंतर वि वा शिरवाडकरांना विशाखासाठी मिळाला आणि विंदा करंदीकर यांना अष्टदर्शने याच्यासाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आणि भालचंद्र नेमाडे यांना कोसला हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ. बघा, चारही व्यक्तींची नावं तोंडपाठ करायची. आतापर्यंत ज्ञानपीठ पुरस्कार किती मराठी व्यक्तींना मिळाला आहे तर चार. वि स खांडेकर एकोणावीसशे चौऱ्याहत्तर ययाती कादंबरी, वि वा शिरवाडकर एकोणीसशे सत्याऐंशी विशाखा, विंदा करंदीकर दोन हजार तीन अष्टदर्शने आणि चौथ्या नंबरची व्यक्ती आहे भालचंद्र नेमाडे दोन हजार चौदा कोसला हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ. या चार व्यक्तींना मिळाला आहे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पहिले आदिवासी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात उभारण्यात येणार आहे? महाराष्ट्रामध्ये पहिलं आदिवासी विद्यापीठ उभारलं जाणार आहे आणि ते कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या जिल्ह्यात उभारलं जाणार आहे? तर बघा, पर्याय दिलेले आहेत पालघर, ठाणे, नंदुरबार आणि नाशिक. तर बघा, जे नाशिक आहे ना, या ठिकाणी महाराष्ट्रातलं पहिले आदिवासी विद्यापीठ उभारण्यात येणार आहे. पहिल्या पहिल्या ज्या घटना घडतात ना त्या परीक्षेला हमखास येतात. पहिल्या पहिल्या ज्या घटना घडतात त्या परीक्षेला त्या वर्षी हमखास येतात. म्हणजे इथेही आपल्याला काय करायचं आहे, या प्रश्नाला स्टार करायचा आहे. नेक्स्ट, अलीकडेच चर्चेत असलेला सय्यारा चित्रपटाचे दिग्दर्शन कोणी केले आहे? पर्याय दिलेला आहे मोहित सुरी, अनित पड्डा, तिसरा पर्याय दिला आहे आहान पांडे आणि चौथा पर्याय दिलेला आहे चिक्की पांडे. तर बघा, जो सय्यारा चित्रपट आहे दिग्दर्शन केलेलं कोणी केले आहे, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मोहित सुरी. बघा, आपल्याला परीक्षेला कोणते प्रश्न येतात, आपल्याला चित्रपटावर सुद्धा प्रश्न येतात. कोणता चित्रपट आला आहे किंवा कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला आहे किंवा त्याच्यातील कोणत्या अभि जे काही अभिनय करणारे असतील, अभिनेते असतील, अभिनेत्री असतील यांना पुरस्कार कोणत्या व्यक्तींना मिळाला हे विचारलं जातं आपल्याला. जसं इथे आपल्याला दिग्दर्शन कोणी केलं हे विचारलंय. चलो नेक्स्ट, बघा, नेक्स्ट प्रश्न आहे आपला, जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एकूण विविध देशांचे किती नागरी पुरस्कार मिळाले आहेत? पर्याय दिलेले आहेत पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस. या प्रश्नाचं उत्तर मात्र तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचंय मुलांनो. जेव्हा आपण अभ्यास करणार आपल्याला प्रश्नांचं स्वरूप कळणार आणि उत्तर देण्याची ट्रिक्स पण आपल्याला कळणार. चलो बघा, आपण पुन्हा आपल्या नेक्स्ट सिरीजमध्ये नवीन प्रश्नांसह भेटू. तोपर्यंत धन्यवाद.